झाला. नाम आठविता रूपी प्रगट पै झाला. अत्यंत मंगलमय अशा वातावरणामध्ये भीमाशंकर सहकारी साखर कारखाना 26वा बॉयलर अग्निप्रतिपन समारंभ सोहळा, गव्हाण पूजन समारंभ सोहळा. या सोहळ्याचं वर्णन कसं करावं, कुठून बोलावं, अत्यंत मंगलमय असं वातावरण. कारण आदरणीय साहेबांच्या बाबतीत मी कौतुकाने नेहमी म्हणत असतो का युवकांना एक आदर्शवत मोठं करणारं जर व्यक्तिमत्व कोण असेल तर आदरणीय साहेबांचं, दिलीप साहेबांचं, दिलीपराव आदरणीय साहेबांचं नाव घेतलं जातं. कारण या तालुक्याचं असेल, जुन्नर तालुक्याचं असेल, खेड तालुक्याचं असेल, सातत्याने एक आदर्श नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे आम्ही पाहत असतो. विवेकानंदांचं असं वाक्य आहे, या भारताला सज्जनांपासून जेवढी भीती आहे तेवढी दुर्जनांपासून नाही. म्हणजे सज्जनांना नाव ठेवले असं नाही, सज्जन एकत्र येत नाही आणि दुर्जनांना एकत्र आणावं लागत नाही. यात्रा चांगली व्हावी म्हणून मिटिंग घ्यावी लागते, पण यात्रेचं कसं वाटोळं करायचं याची मिटिंग होत नाही. एका मिस कॉलवर हजारो एकत्र येतात, पण बोलून सुद्धा जे एकत्र येत नाही ते सज्जन. पण साहेबांचं कौतुक आहे का प्रत्येक वर्षी सगळे सज्जन ईश्वरनिष्ठांची मांदियाळी तुम्ही एकत्र आणता, म्हणून तुमचं किती कौतुक करावं संप्रदायाकडून, हे फार मोठं काम आहे. आणि हे काम तुम्ही, कारण मी नेहमी सांगत असतो, पैसा तुम्हाला डॉक्टरपर्यंत पोचवील, पैसा तुम्हाला चांगल्या हॉस्पिटलपर्यंत पोचवील, पण तिथं तुमच्यावर जेव्हा इलाज सुरू होतात ना तेव्हा पैसा काम करत नाही, डॉक्टर निमित्त आहे, पण पुढचा तुमच्यावर योग्य औषध, योग्य उपचार होण्यासाठी आणि तुमच्या प्रकृतीला साथ देण्यासाठी आशीर्वादच लागतो. म्हणून तुम्ही हा जो आशीर्वाद घेताय आणि आशीर्वाद पाहिल्यानंतर खूप आनंद वाटतो. म्हणून माऊली म्हणाले, सोनियाचा दिनू आजी अमृते पाहाला, कारण सोनं अतिशय महाग आहे आणि आज तर 1 लाख नाही का 26 याच्याही पुढं सोनं गेले. सोनं हे अतिशय महाग आहे. तसा हा सगळा कीर्तनकार, सगळे सज्जन एकत्र आणणे खूप महाग काम आहे. म्हणून हे सोन्यासारखं तुम्ही काम करता आणि हे टिकवण्यासाठी अमृत लागतं, कारण अमृत हे अमर करत असतं.
कारण आता 26वा हा सोहळा होतो आणि अजूनही पुढे होत राहणार आहे, कारण हे अमृतासारखं तुम्ही काम करता. म्हणून ज्ञानोबरायांचा अभंग आजच्या तिथीला, आजच्या दसऱ्याला अतिशय उत्तम या ठिकाणी बसतो. सोनियाचा दिनवाजी अमृते पहाला. आणि विशेषत्वाने दुसरं येण्याचं कारण माझं, कारण मागच्या काळामध्ये बऱ्याच वेळा माझे खाडे झाले, पण प्रत्येक वेळेला कार्यक्रमाच्या निमित्ताने बाहेर गेल्यानंतर साहेब घरी स्वतः माणूस पाठवणार. कारण दादाभाऊ पोखरकर घरी आल्यानंतर मलाच अगदी कसं तरी वाटलं, कारण आपण एवढा मान देऊन सुद्धा आपण कार्यक्रमाला पोचू शकलो नाही, याचं माझ्याच मनाला कसं तरी वाटलं. म्हणून आज स्वतःहून दादाभाऊ पोखरकर घरी आले, तो पोशाख, ती दक्षिणा, त्याच्यानंतर तो सन्मान, अगदी घर शोधत आले ते. आणि ते पाहिल्यानंतर साहेबांच्या कार्याचा पारदर्शकता मला जाणवली. म्हणून अशी मंडळी खूप कमी असतात. ज्ञानोबा म्हणतात, जेथ जेथ संपत्ती आणि दया, दोन्ही वसती आली असती ठाया, ते ते जाण धनंजया विभूती माझी. अशा विभूती फार कमी असतात. म्हणून अक्षवंत व्हा, कार्यसम्राट व्हा, यशवंत व्हा, कीर्तिवंत व्हा, नामवंत व्हा, असा माऊलींकडून तुम्हाला आशीर्वाद देतो आणि या ठिकाणी थांबतो.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.